हॅलो शेतकरी मित्रांनो, आपल्या समोरच जे आपण जे जमिनीचा भूभाग पाहत आहोत, तो आपल्याला एकदम असा भुसभुशीत असा असावा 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 हे भुसभुशीत जमीन असावा अशी आपण काळजी घेतो. ही भुसभुशीत जमीन करण्यासाठी आपल्याला एक शेतकऱ्यांना शिकण्याची एक अशी ट्रिक आहे की ती आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी शिकून घेतली पाहिजेत, कारण की आपल्याला त्यापासून जेवढे उत्पादन घ्यायचे आहे ते आपण घेऊ शकतो. आपण त्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त बॅक्टेरिया, मायक्रोबॅक्टेरिया तयार केल्या पाहिजेत आणि त्यामधून आपल्याला जमीन एकदम भुसभुशीत तयार राहते आणि आपले उत्पादन वाढते. जे उत्पादनासाठी ज्या काही अन्नद्रव्याची गरज असते ती आपल्याला समोरच असं दिसून येते की आपले पीक साधारणतः चांगल्या पद्धतीचे आहे हे आपल्याला समजून घ्यायचे आहे आणि त्यामुळे आपल्याला पीक जास्त होईल अशी आपल्याला गॅरंटी असते. आपल्या जमिनीचा समूह म्हणजे pH हा एकदम चांगल्या पद्धतीचा आहे, आपल्याला हे पिकावरून समजते, कारण आपले पीक जोमात आहे, अन्नद्रव्य खूप पाहिजे त्या प्रमाणात घेत आहे, त्यामुळे पिकाला पाहिजे ते गुणधर्म बॅक्टेरिया आपल्याला भेटतात आणि आपले उत्पादन वाढते. त्यामुळे बॅक्टेरियावर सर्व शेतकऱ्यांनी काम करावे आणि आपले उत्पादन वाढवावे. आपण त्यासाठी एकच पर्याय असा निवडला पाहिजे की सर्व शेतकऱ्यांना शिकण्याची एक गरज आहे की फर्टिलायझर्समध्ये आपण वापरण्यात येणाऱ्या नैसर्गिक फर्टिलायझर वापरावे, कारण त्यामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण जास्त असते आणि जमीन भुसभुशीत राहते आणि समूहसुद्धा व्यवस्थितशीर राहतो. 7 ते 7.5पर्यंत आपल्याला समूह राहण्याची 100% गॅरंटी असते. 7 ते 7.5पर्यंत आपला समूह असल्यामुळे आपल्याला समाधानकारक असे पीक उत्पादन भेटू शकते, त्यामुळे आपला फायदा होतो. असे शेतकऱ्यांनी शिकण्याची एक सल्ला आपण देत आहोत. सर्वसाधारण शेतकऱ्यांना मायक्रोबॅक्टेरियाचा वापर केला पाहिजे. मायक्रोबॅक्टेरिया जो आपण शेतात तयार करू तेव्हाच आपल्या शेतातील बॅक्टेरिया वाढतील आणि त्याचं जमिनीचं खालीवर होऊन एक जमीन एकदम भुसभुशीत अशी तयार होईल आणि आपल्याला त्यापासून जे उत्पादन घ्यायचे आहे हे त्यामधून समजू शकते आणि आपल्याला आपले बॅक्टेरिया जमिनीमध्ये जास्त आहेत हे आपल्याला.